घे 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 की घे म्हणलंय ना आता, घे की. मग मी खाते. दे की ता. तू नको म्हणाला ना? मग मी कसं खाऊ चमचा नाही दिल्यावर? दे. तू नको म्हणला ना आता मी खाते की. मग राहू दे, मी वाटते ना खाते बाबा. खाऊ ना. इथेच बस, इथेच बस. मांडी घाल, मांडी घाल. इकडे बघ माझ्याकडं. तू म्हणलं की नको मला तुझं. हं? तुझं को म्हणलं तर कशाला घेतले आता? नको म्हणला होता ना? होतंय काहीतरी बाबा नो. आता कशाला खातोय माझं घेऊन? मला घेतले ना ते? इकडे बघ की, वर वर बघ की. मला घेतले ना ते? रडला येड्यावाने. तुला मला काय माहिती कुठे कसं आहे आईस्क्रीम? मग काय आहे? घरी घर. बर, कशाला ठेवतोय खाली आता? मी खाऊ ते, मी खाते सर.
नाही नाही.
खाऊ दे की मला, खाऊ दे की बाबा नो.
मी मी एक गाठ ठेवतो.
चढतोय.
किती चाललंय?
Thank you. तू खाता.